Bharatiya Janata party माननीय अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वात आगळी वेगळी होळी आणि धुळवंड आज भटके विमुक्तांच्या सहवासात उत्साहात साजरी करण्याचं जे अभियान राबवलं होतं, त्या अभियानाअंतर्गत या बनेवाडी तांड्यावर भटक्या विमुक्तांच्या बंजारा तांड्यावर जाऊन ही आगळी वेगळी हो होळी साजरी होते. निश्चितपणे पंतप्रधान मोदींनी ज्या पद्धतीने या देशातल्या प्रत्येक नागरिकाला, या देशातल्या प्रत्येक विविध घटकाच्या जातीतल्या लोकांना जे सामाजिक परिवर्तन घडवण्याचा संकल्प आयोजित केला, त्यानुसार भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता भटक्या विमुक्तात जाऊन खऱ्या अर्थानं त्यांच्या उत्साहामध्ये, त्यांच्या सुखदुःखामध्ये सामील होण्याचा जो संकल्प केला, त्या संकल्पाची पूर्ती करता करता आज खरं तर बांद्यावरची दिवाळी आणि पाडावरची दिवाळी साजरी करून आज खऱ्या अर्थानं भटक्या विमुक्तांची होळी ही साजरी करत आहे. निश्चितपणे देवेंद्रजी यांच्यासारख्या मुख्य माजी उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात बावनकुळेंच्या अभियानाची ही सुरुवात आज होते आणि याच पद्धतीने ही होळी जी बंजारा तांडावर झाली, त्या बंजारा तांड्यावरच्या होळीमध्ये सामील होण्याचं जे अभियान भारतीय जनता पार्टीने आखलं, त्या त्याच भूमिकेत आज आम्ही इथं होळी साजरी करत आहोत.
मिक्स भाजी.